नमस्कार मैत्रिणी, Manju Creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला असं प्रोटीन भरपूर असलेला असा एक डोशाचा प्रकार दाखवणार आहे. चला तर मग मी यासाठी काय काय वापरले हे तुम्हाला दाखवते. यामध्ये मी दोन वाट्या मसुराची डाळ वापरली आहे, एक वाटी उडदाची डाळ. उडदाची डाळ ही मी सालीची वापरलेली आहे आणि अर्धी वाटी आहे यामध्ये मी सोयाबीन वापरलेलं आहे. आता आपल्याला ह्या दोन्ही डाळी स्वच्छ धुवून एक तास भिजत ठेवायच्या आहेत. चला मग आपण आता ह्या डाळी भिजत ठेवूया. आता ह्या डाळी एक तास अगोदर भिजवायच्या आणि सोयाबीन त्यामध्येच पाच मिनटं अगोदर सोयाबीन टाकायचं. सोयाबीन हे पाच मिनटामध्ये भिजले जाते. चला मग आपण आता ह्या डाळी भिजत टाकलेल्या आहे. आता आपल्या ह्या डाळी एक तासाने भिजलेल्या आहे. आता मी एक तास अगोदरच या डाळी भिजवलेल्या होत्या. तर चला आपण आता ह्या डाळी मिक्सरमध्ये लावून घेणार आहोत. आता आपण या डाळींना मिक्सरला लावून त्याची पेस्ट करून घेणार आहोत. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असतं आणि डाळींमध्ये सुद्धा भरपूर प्रोटीन असतं. हा नाश्ता डायबिटीसच्या लोकांसाठी तर खूप चांगला आहे, कारण डायबिटीसच्या लोकांना पोहे, सांजा, उपमा काहीही खाता येत नाही. आता या डाळी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये मी दोन तीन पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहे आणि दोन हिरवी मिरची टाकलेली आहे. आणि आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. आता त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. हळद टाकली आहे थोडीशी. सर्व मसाले आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. आता हिंग टाकलेला आहे आणि आता आपण हे मिक्सरला लावून घेऊया. आता यामध्ये मी हळद, जिरे, हिंग, हिरवी मिरची आणि लसूण वापरलेला आहे. आता हे सर्व आपण थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरला लावून घेतले आहे. आता याची बारीक पेस्ट आपण तयार केलेली आहे. आता आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता ही पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता गॅसवर आपण एक तवा ठेवूया. चला तर मग मैत्रिणींनो, आता आपण याचा डोसा बनवून घेऊया. आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. आता या तव्याला अगदी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता आपला तवा गरम झालेला आहे. आपण त्यावर आपला डोसा टाकून घेऊया.
तर बघा मैत्रिणींनो, आता आपण त्याच्यावर आपला डोसा टाकलेला आहे. अगदी पातळ आणि खुसखुशीत असे हे डोसे तयार होतात. मुलं सोयाबीन खायचा कंटाळा करतात, कारण सोयाबीनला उग्र वास असतो. त्यामुळं अशा प्रकारे डोशामध्ये आपण ते सोयाबीन वापरलं तर मुलांना समजत पण नाही आणि डोसा खूप टेस्टी लागतो. त्यामुळे अशा प्रकारे आपण हे सोयाबीन वापरून हा डोसा तयार करायचा. त्यामुळे मुलांनासुद्धा भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन मिळतं आणि सोयाबीन खाल्लेले हे चांगले असते. आता आपण त्याच्यावर थोडंसं तेल सोडून घेतलेलं आहे. आता आपण हा पलटी करून घेऊया आणि दोन्ही बाजूनी चांगला शेकूया. बघा मैत्रिणींनो, असा पातळ डोसा आपला तयार झालेला आहे. आता आपण तो सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी ते सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याबरोबर कढीपत्त्याची चटणी आणि कारळाची चटणी त्याच्याबरोबर सर्व केलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही डोस्याची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.